नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानांतर्गत टप्पा क्रमांक 2 यामधील महत्त्वाची अपडेट शासनाच्या या परिपत्रकानुसार देण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 2 शाळा तपासणीकरिता नवीन वेळापत्रक जाहीर करण्यात आलेले आहे. शाळा तपासणीसाठी कोणत्या नवीन तारखा देण्यात आलेल्या आहे याविषयी सविस्तर या परिपत्रकातून जाणून घेऊया. आपण या ठिकाणी स्क्रीनवर बघू शकत आहात, महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांचे हे शिक्षण आयुक्तालय यांचं हे पत्र आहे. 29/8/2024ला निर्गमित करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी प्रति म्हणून एवढा डिपार्टमेंट आहे त्यांना हे पत्र देण्यात आलेलं आहे. या ठिकाणी संचालक महाराष्ट्र शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे, या ठिकाणी सर्व जिल्हा परिषद आहे, सर्व मनपा आयुक्त आहे, उपसंचालक आहे आणि सर्व गट विकास अधिकारी आहे, नगरपालिका मुख्याधिकारी आहे, या सर्वांना याबाबत पत्र हे देण्यात आलेलं आहे. यांना देण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान टप्पा क्रमांक 2 राबविण्याबाबत या ठिकाणी संदर्भ देखील या ठिकाणी आपल्याला 2 संदर्भ देण्यात आलेले आहे. या ठिकाणी आपण विषयांकित प्रकरणी संदर्भ क्रमांक 1 वरील शासन निर्णयान्वये सन 2024-25 मध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 2 हे स्पर्धात्मक अभियान काही नवनवीन उपक्रमांसह राबवण्याबाबत निर्णय घेण्यात आलेला आहे. या कार्यालयाच्या संदर्भ क्रमांक 2 वरील पत्रान्वये याबाबतच्या सविस्तर सूचना व शाळांनी माहिती भरणे व विविध स्तरावरील मूल्यांकन यासाठी वेळापत्रक निश्चित करण्यात आलेले आहे. पुढील मुद्दा आहे मुद्दा क्रमांक 2. या ठिकाणी सदर अभियानांतर्गत राज्यातील शाळांमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह दिसून येत असून शाळांकडून उत्तम प्रतिसाद मिळत आहे. या अभियानांतर्गत शाळांकडून विविध उत्तमोत्तम उपक्रम राबवण्यात येत आहे. यामुळे शिक्षक व विद्यार्थी यांच्यामध्ये एक प्रकारचे नवचैतन्य निर्माण होऊन त्यांच्या व्यक्तिमत्व विकासाला चालना मिळत आहे. या सर्व बाबींचा होणारा सकारात्मक परिणाम विचारात घेऊन या अभियानामध्ये जास्तीत जास्त शाळांनी सहभाग घ्यावा यासाठी शाळांनी माहिती भरणे व विविध स्तरावरून त्यांचे मूल्यांकन करण्यासाठी पुढीलप्रमाणे नव्याने वेळापत्रक निश्चित करण्यात येत आहे.
या ठिकाणी नव्याने निश्चित झालेलं वेळापत्रक आपल्यासमोर या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आपण स्क्रीनवर बघू शकत आहोत सुधारित शाळा मूल्यांकन वेळापत्रक. या ठिकाणी आपण पाहू शकतो शाळा स्तरावरून माहिती अंतिम करण्याची दिनांक या ठिकाणी आपल्याला देण्यात आलेली आहे. 2/9/2024 पर्यंत सर्व शाळांनी माहिती ही अंतिम करण्यात यावी असं या ठिकाणी आपल्याला देण्यात आलेलं आहे. त्याच पद्धतीने केंद्रावर केंद्रस्तर दिनांक 10/8/2024 शनिवार माहिती अंतिम झाली त्यांच्याकरिता ते दिनांक 6/9/2024 शुक्रवार सायंकाळी 5 वाजेपर्यंत केंद्र स्तरावरून ही माहिती फायनलाइज झाली पाहिजे, मूल्यांकन झालं पाहिजे असं या ठिकाणी वेळापत्रकात देण्यात आलेलं आहे. पुढे आहे तालुका स्तराचं दिलेलं आहे. तालुका स्तर दिनांक 15/8/2024 गुरुवार रोजी केंद्र पातळीवरून अंतिम झालेली माहिती ते 8/9/2024 रविवार सायंकाळी 5 वाजेपर्यंत ही केंद्र स्तरावरून ही माहिती मूल्यांकन वेळापत्रकानुसार झालेलं पाहिजे असं या ठिकाणी आपल्याला सुधारित वेळापत्रकात देण्यात आलेलं आहे. पुढे आपल्याला या ठिकाणी जिल्हा स्तर मनपा असेल तर मनपाचं या ठिकाणी वेळापत्रक आपल्याला देण्यात आलेलं आहे. पुढे विभागाचं वेळापत्रक या ठिकाणी देण्यात आलेलं आहे आणि राज्य असं या ठिकाणी आपल्याला हा सुधारित वेळापत्रक जाहीर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी पुढचं आपण बघूया 2 नंबर मूल्यांकन सुविधा ऑनलाईन करण्याचे वेळापत्रक. या ठिकाणी ऑनलाईन करण्याचे वेळापत्रक देखील या ठिकाणी केंद्रापासून तर राज्यापर्यंत वेळापत्रक आपल्याला देण्यात आलेलं आहे. या ठिकाणी विवरण आहे. या ठिकाणी मूल्यांकनाचा अंतिम दिनांक या ठिकाणी देण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी स्तर समितीकरिता लॉग इन केव्हा सुविधा उपलब्ध होणार आहे त्याचं या ठिकाणी गो लाईव्ह म्हणून आपल्याला त्या ठिकाणी डेट देण्यात आलेली आहे. या ठिकाणी केंद्र स्तरसाठी 6/9/2024 ही डेट देण्यात आलेली आहे. तालुका स्तरासाठी 8/9/2024 पर्यंत हे मूल्यांकन करणं अंतिम दिनांक देण्यात आलेली आहे. मनपासाठी जिल्हासाठी देखील 11/9 पर्यंत मूल्यांकनाची अंतिम तारीख देण्यात आलेली आहे. त्याच पद्धतीने विभाग आणि राज्य यासाठी देखील 15/9/2024 तसेच 19/9/2024 पर्यंत हे मूल्यांकन अंतिम करण्याची या ठिकाणी डेडलाईन देण्यात आलेली आहे. पुढे आपण पाहू शकतो मुद्दा क्रमांक 3 या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तरी वरील सुधारित वेळापत्रकाप्रमाणे अभियान पूर्ण करण्यासाठी आपल्याकडून सर्व शाळांना सूचना वेळेत आपल्या क्षेत्रातील सर्व शाळांकडून वेळेत माहिती भरली जाऊन शासन निर्णयात नमूद समितीमार्फत त्यांचे योग्य पद्धतीने मूल्यांकन केले जाईल या दृष्टीने कार्यवाही करण्याची दक्षता घ्यावी व अभियान यशस्वी होईल यासाठी प्रयत्न करण्यात यावे. या ठिकाणी आपल्याला आयुक्त शिक्षण या ठिकाणी महाराष्ट्र राज्य यांची या ठिकाणी सही झालेली आहे 19/8ला. या पद्धतीने आपल्याला या नवीन तारखा शाळा स्तरावर, केंद्र स्तरावर, तालुका स्तरावर ऑनलाईन करण्यासाठी, मूल्यांकन करण्यासाठी या आपल्याला तारखा देण्यात आलेल्या आहे. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
मित्रांनो, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 2साठी आपल्या चॅनलला अ, ब आणि क पार्ट थोडक्यात वर्णन कसे करावे या संदर्भात व्हिडिओ देण्यात आलेले आहे. नक्कीच त्या व्हिडिओंचा फायदा घ्या आणि आपल्या मित्रांना देखील त्या व्हिडिओंबाबत तुम्ही सांगू शकता. त्याच पद्धतीने कोणत्या फाईल्स किंवा PDF upload करायचे आहे, कोणते फोटो अपलोड करायचे आहे त्या संदर्भात देखील आपल्या या चॅनलला PDFद्वारे माहिती देण्यात आलेली आहे. ती तुम्ही डाउनलोड करू शकता आणि कोणकोणते फोटो लागणार आहेत ते त्या संदर्भात फोटो काढून आपण ऑनलाईन भरण्यासाठी आपल्याला सोपं होईल असं या ठिकाणी आपल्या या चॅनलला व्हिडिओ किंवा PDF या आपल्या चॅनलला देण्यात आलेले आहे. नक्कीच मित्रांनो, तुमच्या या सहकार्याबद्दल धन्यवाद.